इगतपुरी तालुक्यातील मुरंबी या गावात छत्रपती शिवाजी महाराजांच्या छोट्या स्मारकाचे भव्य दिव्य अशा मोठ्या स्मारकात निर्मिती करण्यात आली असून स्मारकात छत्रपती शिवाजी महाराज घोड्यावरती स्वार अशा पुतळ्याची उभारणी करण्यात आली. या कामासाठी एक वर्षापेक्षा जास्त काळ लागला असून मूर्तिकार श्री प्रसन्न तांबट यांच्या कलाकृतीने मूर्ती साकारण्यात आली. या स्मारकाचा लोकार्पण सोहळा दिनांक चार जानेवारी रोजी संपन्न झाला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे उद्घाटनाप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून मराठा विद्या प्रसारक संचालक संदीप गोपाळरावजी गुळवे, आमदार हिरामण खोसकर, श्री हेमंतजी गायकवाड, सभापती दिनकरअण्णा पाटील, सरपंच संगीता दशरथ मते, उपसरपंच संतोष हिरामण मते, निलेश मते, गणेश मते व आदी ग्रामस्थ व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मुरंबी, तरुण मित्र मंडळ, पंचक्रोशीतील सर्व शिवभक्त व महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Jagar Maharashtra News साठी मिलिंद सोनवणे, इगतपुरी.